हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेडीमेड रांगोळीचा पॅच पाहणार आहोत. त्यामध्ये आपण हे लक्ष्मी पावलं आपण काढणार आहोत. तर त्यासाठी बघा हे अशी प्रिंटआउट काढून आणली आहे मी. तर व्हिडिओ सुरुवात करण्याच्या पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक नक्की करा. तर आता आपल्याला लक्ष्मी पावलांचा हा रेडीमेड पॅच काढायचा आहे. त्यासाठी मी ही ए फोर साईजमध्ये अशी प्रिंटआउट काढून आणली आहे. तर असे वेगवेगळे चिन्ह आहेत, ते आपण ह्यानंतर घेणारच आहोत. सुरुवातीला आपण लक्ष्मी पावलांची रांगोळी कशी काढायची ती पाहणार आहोत. तर बघा इथे असं आपण हा जो पेपर आहे तो एखाद्या पॅडला वगैरे जे क्लिपबोर्ड असतं त्याला आपण लावायचा आहे. त्यानंतर आपण हा ओ एच पी शीट घ्यायचा आहे. O H P sheet A four साईजमध्ये मिळतं, तर ते ओ एच पी शीट घ्यायचं आहे. माझ्याकडे हा एक तुकडा शिल्लक राहिलेला आहे, मी त्याचाच वापर ह्या चिन्हासाठी करणार आहे, कारण हे चिन्ह जे आहे ते स्मॉल आहे आणि त्यासाठी एवढा कागद हा पुरेसा आहे. त्यामुळे मी हा हाच कागद जो आहे तो यूज करते आहे. ओ एच पी शीट जे आहे ते हेच यूज करते आहे. तर बघा इथे मी हा असा ॲडजस्ट करून घेतला आहे. तर आता आपल्याला तुम्ही हे टेपच्या साहाय्याने सुद्धा इथे ते स्टिक करू शकता, म्हणजे तो हलणार नाही. तर आता हा छोटाच पीस असल्यामुळं मी काही जास्त त्याला पेस्ट वगैरे करत नाहीये, स्टिक करत नाहीये, डायरेक्टली मी तुम्हाला हे काढून दाखवत आहे. तर हे बघा, तर ह्या पद्धतीने आपल्याला हे ट्रेस करून घ्यायचं आहे. हा जो मार्कर आहे हा परमनंट मार्कर यूज केला आहे. तर रेडीमेड रांगोळीसाठी काय काय साहित्य लागतं ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवर त्याची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर हे पाहू शकता, इथे मी बघा ह्या ओ एच पी शीटवर हे शेप जो आहे लक्ष्मी पावलांचा तो ट्रेस करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये रांगोळी आपल्याला भरायची आहे. तर मी काय करणार आहे, आता इथे एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि हा जो फेविकॉल आहे तो त्यामध्ये मिक्स करत आहे. तर सिक्स्टी पर्सेंट आपल्याला फेविकॉल घ्यायचा आहे आणि फोर्टी पर्सेंट पाणी घ्यायचं आहे.
तर हे अंदाजे घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला फेविकॉल जो आहे तो थोडा जास्त घ्यायचा आहे पाण्याच्या प्रमाणापेक्षा. तर इथे बघा मी एक पेस्ट करून घेत आहे. तर बघा इथे मी फेविकॉल आणि पाणी ह्याची पेस्ट तयार करून घेत आहे. आता ही पेस्ट आपली तयार करून झाल्यानंतर आपल्याला जे ओ एच पी शीटवर आपण जे आकार काढले होते त्यावर आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला ही पेस्ट तयार करायची बघा. आता इथे मी ही लावून घेत आहे. एक एक शेपला लावून घ्यायची आहे. तर इथे जास्त पातळ पण ही पेस्ट होऊ द्यायची नाही, जास्त घट्ट पण नाही करायची आहे. तर आता ह्यावर आपण जे रांगोळीचे कलर असतात, आता हे जे कलर आहेत ते पावडर रांगोळी मिक्स कलर आहेत, तर ते आपण चाळणीच्या साहाय्याने आपण त्यावर आपण टाकून घेऊयात. आपण हे चिमटीने सुद्धा टाकू शकतो, पण रा गाळणीने आपण टाकल्यानंतर बघा ते एकसारखे पडतात, त्यामुळे मी ही चा गाळण वापरली. आता कलर टाकून झाल्यानंतर आपल्याला बोटांनी हलकंसं त्याला टॅप म्हणजे प्रेस करून घ्यायचं आहे. तर बोटांनी हे प्रेस केल्यामुळं रांगोळी त्याला चिकटणार आहे शीटला. तर इथे बघा या पद्धतीने रांगोळी आता पूर्ण त्या शेपला मी लावून घेतलेली आहे. आता जे साईडचा एक्स्ट्रा जे ओ एच पी शीट आहे ते मी कट करून घेत आहे. आता ह्यावर पुन्हा आपल्याला एक थर आपल्याला फेविकॉल द्यायचा आहे आणि त्यावर पुन्हा आपल्याला रांगोळी टाकायची आहे, म्हणजे त्याला एक थिकनेस येईल. आता हे थोडा वेळ आपल्याला सुकू द्यायचं आहे. सुकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला फेविकॉल त्याला एकदा पुन्हा पेस्ट करायचं आहे बघा. तर जास्तीची जी रांगोळी आहे ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. आता आपण ह्याला ॲक्रेलिक पेंट किंवा ग्लिटर पेंट जे असतात गोल्डन व्हाईट वगैरे त्या साहाय्याने आपण ह्याला आउटलाईनसुद्धा करू शकतो. तर हा आपला rangoli patch तयार झाला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Shri Swami Samarth.